जयंत पाटील यांची भाजपासोबत बोलणी सुरू होती आणि त्यामुळेच मंत्रिमंडळाचा विस्तार थांबला होता, असं वक्तव्य आमदार संजय शिरसाट यांनी रविवारी केलं होतं. दरम्यान यावर उत्तर देताना जयंत पाटील हे म्हणाले की शिरसाट यांच्या बोलण्याचा उद्देश मला माहीत नाही, माझं आणि संजय शिरसाट यांचं कधीही या विषयावर बोलणं झालं नाही. त्यानंतर आज पुन्हा एकदा संजय शिरसाट यांनी जयंत पाटील यांच्यावर प्रतिक्रिया दिली आहे. जयंत पाटील यांना माहीत आहे मी खोटं बोलत नाही, मी संजय राऊत नाही, अशा शब्दात त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पाहुयात ते काय म्हणाले.
त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे जयंत पाटलांना की संजय शिरसाट हा खोटं बोलत नाही, मी काही संजय राऊत नाही. जे बोलतो ते अधिकृतपणे आणि जी माहिती असेल तेवढंच बोलतो. उगाच तरी काहीतरी वेडेवाकडे स्टेटमेंट करण्याचा मला सवय नाही किंवा मला हेडलाईन बनवण्याची आदत सवय सुद्धा नाही. म्हणून जयंत पाटलांनी किती खोटं रिटून बोललं जरी असलं तरी त्यांनी छातीवर हात ठेवून सांगावं हे खरं की खोटं. आणि त्यांनी तुमच्याच चॅनलमध्ये तुम्ही दाखवलंय की मागच्या वेळेला मी किती वेळा भेटलो, आमचे काय बोलणं झालं याबद्दल त्यांनी सुद्धा खुलासा केलेला आहे. लोक सर्वच विसरतात अशातला भाग नाही, लोकांच्या सर्व लक्षात राहतं, हे आपण आपल्यासारख्या नेत्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून खोटं बोल पण रिटून बोल ही पद्धत आता बंद करा. लोक उघड्या डोळ्याने तुमचे सर्व कृत्य पाहतायत आणि मी केलेलं स्टेटमेंट हे शंभर टक्के खरं होतं हे मी छातीठोकपणे सांगेल. नसता मी अनेक जर त्यांना आवश्यक वाटत असेल तर मी अनेक पुरावे त्याचे सुद्धा द्यायला तयार आहे.